नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तंतोतंत खरी आहे आणि या गोष्टीतील सर्व घटना खऱ्या आहेत. जून महिन्याची 5वी तारीख, त्या दिवशी पहिल्या पावसाची सुरुवात झाली. आम्ही चौघे मित्र, मी म्हणजे रघु, श्याम, रम्या आणि चंदू, असे आम्ही चौघे मित्र चंदूच्या घरी गप्पा मारत बसलो होतो. इकडच्या तिकडच्या गप्पा मारता मारता मध्ये चंदू बोलला, किरवी पकडायला जायचं का? हो जाऊयात ना. आम्ही तिघांनी एका सुरात हो बोललो. तसेही रात्रीची किरवी पकडायची मजाच वेगळी असते. संध्याकाळी 7 वाजता किरवी पकडायला जायचं ठरलं. संध्याकाळी 7 वाजले. मी घरातून निघालो. श्याम आणि रम्याला घेऊन मी चंदूच्या घराजवळ आलो. चंदू घराच्या वाट्यावर बसला होता. आम्हाला पाहता चंदू बोलला, मी येत नाही, तुम्ही जा. माझ्या आईची तब्येत बरी नाही, त्यामुळे मी येऊ शकत नाही. त्यावेळी आम्हाला तिघांनाही चंदूचा राग आला होता. श्याम तर भलता चिडला होता. तरीही रागाला कंट्रोल करत श्याम थोड्या चिडक्या सुरात चंदूला बोलला, तूच ठरवलं जायचं आणि आता तूच येत नाही. जाऊ दे, तुझ्या आईची तब्येत बरी नाही, आम्ही तरी काय करणार. 2 मिनिटं आम्ही वाट्यावर शांत बसून होतो, जसं काय कोण मेले. तेवढ्यात रम्या बोलला, आपण तिघे जाऊयात ना. 3 चार्जिंगवाल्या बॅटरी आणि एक गोणी घेऊन आम्ही तिघेही किरवी पकडायला खालच्या पर्याकडे निघालो. काळेकट्ट अंधार, त्यात चंद्रही नव्हता. पायवाट करता करता आम्ही खालच्या गोड्या पर्यावर पोहोचलो. पर्यावरचा तो अंधार भयभीत करणारा होता. त्यात आम्ही तिघे, तीन तिघड काम बिघड हे वाक्य माझ्या तोंडात सारखं सारखं येत होतं. आज मला काळेकट्ट अंधाराने भरलेली रात्र भयानक वाटत होती. काहीतरी आमच्यासोबत अपरित घडणार असं वाटू लागलं. आम्ही पर्यावर येताच पर्यावर बांधलेल्या पुलावर आम्हाला एक किरवा भेटला. पहिली आमची भवानी. मग आम्ही एक एक दगड पलटी करत किरवी शोधू लागलो. अर्ध्या तासातच अर्धी गोणी किरव्याने भरली. त्या किरव्यांमुळे कालेकट्ट अंधाराची भीती आमच्या मनातून कधीच गेली होती. एक एक दगड पलटी करत आम्ही पर्याच्या वरच्या बाजूला जाऊ लागलो. पर्याच्या वरच्या बाजूला जात असताना अचानक आम्हाला घुंगरांचा आवाज आला. घुंगरांचा आवाज ऐकून मी थोडा थबकलो. मी घाबरून श्यामला बोललो, बस झाली किरवी, आपण घरी जाऊयात. पण श्याम आणि रम्याने काही माझा ऐकलं नाही. श्याम तर बोलला, आपल्यासारखं कोणीतरी किरवी पकडायला आला असेल. घुंगरांचा आवाज थोडा कमी झाला, पण माझ्या मनातली भीती काही जात नव्हती. मी रम्याला घरी जाण्यासाठी श्यामला समजावायला सांगत होतो, पण रम्याही माझा ऐकत नव्हता. तू मर्द आहेस मर्द, असा बोलून माझा आत्मविश्वास वाढत होता. तरीही माझ्या मनातली भीती जात नव्हती. किरव्यानी पिशवी भरत चालली होती. किरवी जमवता जमवता आम्ही पर्याच्या वरच्या टोकाकडे पोचलो. आजूबाजूला घनदाट जंगल, त्यात आमच्या तिन्ही बॅटऱ्यांची चार्जिंग संपली होती. नशीब त्यावेळी रम्याने मोबाईल आणला होता. त्याच्या मोबाईलच्या टॉर्चवर आम्ही किरवी पकडत होतो. थोडं पुढं जात असताना आमच्यासमोर एक पेटलेली दिवटी येताना दिसली आणि अचानक गायब झाली. हे सगळं पाहून आमच्या तिघांचेही पाय लटपटायला लागले. श्याम धीर धरत आम्हाला बोलत होता, घाबरू नका, आपल्यासारखंच कोणतरी आला असेल. श्यामने रम्याला त्याच्या खिशातून तंबाखू काढायला सांगितलं. दोघांनी तंबाखू मळून तोंडात टाकला. त्यांची थोडी भीती तंबाखूमुळे कमी झाली होती, पण माझं काय? मला श्याम बोलला, तू गाणं गा, म्हणजे भीती जाईल. मी गाणं गायला लागलो. एकच वादा आमचा राजू दाजी, एकच वादा आमचा राजू दादा. हे गाणं ऐकताच दोघांनी खाल्लेला तंबाखू खाली पडला. रम्याच्या हातातला मोबाईलसुद्धा खाली पडला. दोघेही खूप घाबरले. माझ्याकडे ते घाबऱ्या नजरेने बघू लागले. श्यामने मला गाणं थांबवायला सांगितलं, कारण ह्या पर्याच्या पुलावर राजू नावाच्या माणसाचा खून झाला होता. अचानक माझ्या तोंडातून राजूचं नाव आला तसे हे घाबरले होते, पण मला ह्याची काहीच कल्पना नव्हती. रम्या आपला पडलेला मोबाईल उचलत असताना अचानक त्याच्यावर साप पडला. तो जाम घाबरला. त्याने तो साप माझ्यावर फेकला, मी श्यामवर फेकला, श्यामने बाहेर फेकला. आम्ही तिघेही खूप घाबरलो होतो. तेवढ्यात आम्हाला समोर असलेल्या मोठ्या दगडावर भूत दिसला. अंग पूर्ण कालं आणि पाठून उजेड येत होता. त्या भूताला पाहताच आम्ही जाम घाबरलो. त्या भूताला पाहताच रम्या ओरडला. तसा भूत आमच्याजवळ येऊ लागलं आणि क्षणात गायब झाला. हे पाहून आम्ही पळू लागलो. आमच्या बॅटऱ्या पाण्यात पडल्या. रम्याचा मोबाईलसुद्धा पाण्यातच राहिला. त्या काळ्याकट्ट अंधारात दिसत नसताना आम्ही धडपडत कसे तरी घरी पोचलो. आम्हाला खूप लागलं होतं. रात्रीच आम्हाला घरच्यांनी गाडी करून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आठवड्यानंतर आम्हाला डिस्चार्ज मिळाला. आठवड्यानंतर आम्ही चंदूच्या इथे गेलो. चंदूची आई बाहेर बसली होती. आईला विचारलं, चंदू कुठे आहे? तेव्हा आईने सांगितलं, चंदूची तब्येत बरी नाही, आजच हॉस्पिटलमधून आणलं आहे. 4 लाख खर्च झाला पोराला. आम्ही चंदूला बघायला आतमध्ये गेलो. चंदू खाटावर आडवा पडला होता. श्यामने चंदूला विचारलं, काय झालं तुला, एवढं मार कसा लागला? तेव्हा चंदूने सांगितलं, तुम्ही किरवी पकडायला गेल्यानंतर मीही पाठून कंदील घेऊन आलो होतो. हा सगळा घात त्या भूताने केला. माझ्यासमोर बघितली मी भूताना. त्यांना बघून माझा कंदीलच पाण्यात पडला. मी घाबरून वरच्या मोठ्या दगडावर गेलो. तसा त्या भूताने माझ्यावर साप फेकला. मी जाम घाबरलो. त्या भूतांचा आवाज ऐकून मी खाली पडलो. रात्री मी घरी आलो नाही म्हणून घरचे शोधायला आले आणि मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आम्ही त्याचे सगळं बोलणं ऐकत होतो. आम्हाला तिघांनाही हसू की रडू झालं होतं, कारण भूत कोण होते हे आम्हाला समजलं होतं. तुम्हाला समजलं का नक्की भूत कोण होता?